नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक चौदाशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन, आवक दोनशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल.
लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार नऊशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीन लोकल आवक एक हजार एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल.
औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तरी होते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.